उदेस्तु. महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या चॅनलवर मनापासून स्वागत आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की कुलदेवी माहीत नसेल तर ती कशी माहीत करून घ्यावी, कशी ओळखावी, त्यासाठी काय उपाय करावे, काय सेवा कराव्या. त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आपल्याला आपली कुलदेवी का माहीत पाहिजे? तर कुलदेवी माहीत नसेल तर त्याचे आपल्या जीवनात काय परिणाम होतात <clears throat> या सर्वांची माहिती आज सांगणार आहे. आता नवरात्र चालू आहे तर तुम्हाला तुमची कुलदेवी कोणती आहे ती हे पुढील उपाय केल्याने किंवा सेवा केल्याने कळणार आहे. असे बरेच लोक आहेत की ज्यांना त्यांची कुलदेवीच माहीत नाही. त्यांना वाटतं काय झाले कुलदेवी माहीत नाही तर आम्ही दुसरी सेवा करतो, पण असं नाही. आपल्याला आपली कुलदेवी माहीत असायला हवी, कारण ती आपल्या कुलाचं रक्षण करते. बघा, प्रत्येकाच्या घरामध्ये अडचणी येतात. जसं की कुणाच्या मुलामुलींचं सर्व व्यवस्थित आहे, शिक्षण, नोकरी, घर दार, तरीसुद्धा त्यांच्या मुलामुलींच्या लग्न जमण्यास अडचणी येतात. कुणाच्या घरात संतान सुख मिळत नाही, नवरा बायकोंचं जमत नाही, खूप कष्ट करतात पण परिस्थिती बदलत नाही. घरात नेहमी भांडण तंटा होत राहतात, घरात एकोपा नाही, घरात परस्पर नातेसंबंध जे आहेत तिच्यामध्ये कमतरता येते, जे आपल्या सर्वांच्या आयुष्यात येत असतात. याचा अर्थ असा असतो की आपण कुठेतरी आपल्या कुलदेवीचा कुळाचार करत नसतो. आता बघा, यापूर्वी या अडचणी ज्या आहेत त्या कमी प्रमाणात यायच्या, कारण पूर्वीचे लोक कुळाचार, रीतिरिवाज, पूजा अर्चना खूप चांगल्या पद्धतीने करायचे. आता हे जे प्रमाण आहे कुठेतरी कमी होत चाललं आहे. बघा, कुलदेवीची पूजा केली नाही तर आपल्या कुळावर देवीचं संरक्षण कवच राहत नाही आणि मग अशा प्रकारच्या समस्या, अडचणी यायला लागतात. कुलदेवीची योग्य अशी सेवा केली, तिचा मान सन्मान केला तर 101% तुमच्या अडचणी सुटतात आणि आले तरी त्याची झळ आपल्याला कमी बसते आणि समस्या ह्या लवकर सुटतात देखील. बघा, कुलदेवी माहीत नसण्याचं एक कारण असं देखील असतं की आता कुटुंब विभक्त असतात, म्हणजेच नोकरी व्यवसायासाठी बाहेरगावी असतात, तर गावी काय कुलाचार केला जातो हे शहरात बाहेरगावी माहीतच नसतं. आणि मग कुलाचारच माहीत नसेल तर तो पाळलाच जात नाही आणि मग कुलदेवी कुलदेवता यांचे आशीर्वाद मिळत नाही, त्यांचं संरक्षण कवच रक्षा कवच जे असतं ते राहत नाही आपल्या कुटुंबावर. मग मगाशी सांगितलेल्या ज्या काही अडचणी आहेत त्या येऊ लागतात. कुलदेवी म्हणजे आपली आईच असते. आईच तर आपल्या लेकरांवर प्रेम असतं, पण तिचीही पण अपेक्षा असते की आपण तिचा थोडा तरी मानसन्मान करावा, सेवा करावी. आपल्या महाराष्ट्रात एकूण 3.5 शक्तिपीठं आहेत. महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती, राजराजेश्वरी. आता महाकाली म्हणजे माहूरची देवी आहे, महालक्ष्मी म्हणजे कोल्हापूरची देवी, महासरस्वती म्हणजे तुळजापूरची तुळजाभवानी आणि राजराजेश्वरी म्हणजे वणीगडाची सप्तशृंगी देवी. ह्या देवींपैकी बऱ्याच जणांच्या कुलदेवी ह्या असतात आणि बाकीच्या काही आहेत त्या दुसऱ्या कुलदेवी असतात. बऱ्याच लोकांना कुलदेवीची माहिती नाही आहे. आता कुलदेवीवर आपण वर्षातून एकदा जरी जाऊन तिचा मानसन्मान केला पाहिजे. खणा नारळाने ओटी भरून तिचा यथोपचार मानसन्मान कुलाचार केला पाहिजे. आता बघा, बरेच लोक म्हणतात आमची कुलदेवी जी आहे तिचं मूळ जे स्थान आहे ते खूप लांब आहे, तिथं जाणं शक्य नसतं नवरात्रीत. तर तुम्ही जवळपास कुठे असेल कुलदेवीचं मंदिर तिथे जाऊन मानसन्मान केला तरी देखील चालतं. आता तिथं जाऊन तुम्ही मानसन्मान करा, खणा नारळाने ओटी भरा तरी चालतं, पण वर्षातून एकदा मूळ स्थानी नक्की जावं. आता बघा, नवरात्र चालू आहे आणि तुम्हाला तुमची कुलदेवी माहीत नाही, ती माहीत करून घ्यायची आहे, कोणती आहे ती ओळखायची आहे. तर मी जी काही सेवा व उपाय सांगणार आहे त्या घरातील कुलस्त्रीने म्हणजे घरातल्या स्त्रीने करायचे आहेत. आता सर्वात पहिला उपाय हा आहे की घरातील स्त्रीने 11 मंगळवार किंवा 11 शुक्रवार उपवास करायचा आहे. आता हा उपवास कसा करायचा, तर हा उपवास एकादशीचा उपवास ज्याप्रमाणे आपण करतो त्याचप्रमाणे हा देखील आपल्याला उपवास करायचा आहे. आता हे 11 मंगळवार किंवा 11 शुक्रवार तुम्हाला कंटिन्यू करायचे आहे. आता तुम्ही हा व्हिडिओ जेव्हा कधी बघत असाल त्याच्यानंतर येणाऱ्या मंगळवार किंवा शुक्रवारपासून तुम्ही ही सेवा सुरू करू शकता. आता या 11 मंगळवार किंवा 11 शुक्रवार करत असताना तुम्हाला तुमची कुलदेवी कोण आहे ते नक्की कळेल, म्हणजे कुठला तरी कौल मिळेल, कुठला तरी संकेत मिळेल आणि तुमची कुलदेवी कोणती आहे ते कळेल. आता दुसरा उपाय असा आहे की तुमच्याजवळ पास स्वामी समर्थ केंद्र असेल तर तिथे जाऊन महाराजांना एक नारळ आणि खडीसाखर अर्पण करायची आहे आणि स्वामींना अगदी मनापासून प्रार्थना करायची आहे की हे स्वामी माऊली, मला माझी कुलदेवी जी आहे ती कळू द्या. आता तिसरी जी सेवा आहे ती तुम्हाला तुमच्या देवघरात स्वामींची मूर्ती असेल किंवा फोटो असेल तर त्यासमोर करायची आहे. तर तुम्हाला करायचं आहे, एक नारळ घ्यायचा आहे, त्या नारळावर तुम्हाला रोज एक कापूर जाळायचा आहे. अशी तुम्हाला ही सेवा 21 दिवस कंटिन्यू करायची आहे. आता कापूर जाळत असताना नारळाची जी शेंडी आहे ती देवाच्या साईडने करायची आहे आणि हा जो नारळ आहे तो एकच नारळ आपल्याला 21 दिवस त्या एकाच नारळावर ही सेवा करायची आहे. कापूर जळत असताना तुम्हाला ओम श्री कुलदेवताय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि मनापासून प्रार्थना करायची आहे की माझी कुलदेवी जी कोणी आहे ती मला कळू देत, तिच्या काहीतरी संकेत मला मिळू देत आणि माझ्याकडून माझ्या कुलदेवीची सेवा घडू देत. आता नवरात्रीमध्ये रोज तुम्ही ओम कुलदेवताय नमः हा मंत्र किंवा नवार्णव मंत्र ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा मंत्र जास्तीत जास्त जप करावा. नसेल जास्तीत जास्त शक्य तर किमान 108 वेळा तरी म्हणायचा. तसेच तुम्ही दुर्गा सप्तशतीचे 1 पाठ, 3 पाठ, 5 पाठ तुम्हाला जमेल तेवढे पाठ करा आणि रोज देवीला साकडं घाला, मला माझी कुलदेवी काय आहे ते कळू दे. या दिवसात बघा तुम्हाला काही ना काही संकेत नक्कीच भेटतील. या काही सेवा आणि उपाय आहेत जे मनापासून केल्याने तुम्हाला तुमची कुलदेवी नक्कीच कळेल. बघा आता तुम्ही म्हणाल या सेवा केल्याने कसं कळेल कुलदेवी कोणती आहे. आता बघा या सेवा मनोभावे करताना किंवा आता नवरात्रीत तुम्हाला तुमची जी कुलदेवी आहे ती स्वप्नात दर्शन देईल किंवा कुठं मंदिरात दिसेल किंवा स्वप्नात कुणीतरी येऊन तुम्हाला तुमच्या कुलदेवीबद्दल सांगेल किंवा तुमचं भावकीतलं कुटुंबातलं कुणीतरी व्यक्ती येऊन व्यक्ती जी असेल तिच्याकडून तुम्हाला ते माहीत होईल. म्हणजेच प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे तुम्हाला तुमच्या कुलदेवीची कोणती आहे ती माहिती नक्कीच कळेल. आता हे जे संकेत आहे ते तुमच्या लक्षात येतील की नाही ते तुमच्यावर डिपेंड करतं. आता कधी त्यावर तुम्हाला लक्ष द्यावं लागेल. त्यामुळे या व्हिडिओमध्ये सांगितलेली सर्व माहिती किंवा उपाय तुम्ही अगदी मनापासून करा. तुम्हाला तुमची कुलदेवी कोणती आहे हे नक्कीच कळेल. व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.